नमस्कार मंडळी, काल पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचा वर्धापन दिन साजरा झाला. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात फक्त एकच बातमी होती आणि ती फारशी कोणाच्या लक्षात आली नाही. ती बातमी होती की या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की मला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा. ही बातमी होती आणि त्या बातमीत खरं म्हणजे पुढची महत्वाची बातमी दडलेली आहे. ज्यावेळेस जयंत पाटील असं म्हणाले की मला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा, त्यावेळेस अनेकांनी अशा अटकळी बांधल्या की जयंत पाटील हे कदाचित भाजपमध्ये जाणार असतील किंवा शरद sharadpawar गट सोडून ajitpawar गटात जाणार असतील. पण ते कितीसं खरं आहे? जर जयंत पाटील हे sharadpawar गट सोडून भाजप किंवा ajitpawar गटात खरंच जाणार असले तर त्याच कार्यक्रमात sharadpawar यांनी जयंत पाटील यांना सुनावण्याची संधी सोडली नसती. पण कार्यक्रमात जे भाषण sharadpawar यांनी केलं त्यात त्यांनी जयंत पाटील यांना सुनावलं नाही. उलट जयंत पाटील यांनी जी मागणी केली की मला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा, त्या मागणीला पोषक अशी वक्तव्य केली. sharadpawar म्हणाले की जे जुने जाणते आहेत त्यांनी आता बाजूला व्हा, नवीन लोकांना आपण संधी देऊया, नवीन लोक पुढे येऊ द्या. आता sharadpawar हे नेमकं का म्हणाले? जयंत पाटील जर खरंच भाजपात जाणार असतील तर sharadpawar यांनी असं काही वक्तव्य केलं असतं का? असं म्हणतात की sharadpawar यांना सगळ्यात अगोदर कळतं की आपला पक्ष कोण सोडतंय. ajitpawar भाजप सोबत जाणार होते हे सगळ्यात अगोदर आपल्याला कळलं असं sharadpawar यांनी जाहीर कार्यक्रमातच सांगून टाकलं होतं. आणि आता तर जयंत पाटील म्हणतायत की मला मुक्त करा, ते जर भाजपत जाणार असतील तर शरद पवारांना ते कळलं नसतं का? मग या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे जयंत पाटील यांची मागणी, त्यानंतर sharadpawar यांनी अप्रत्यक्षरित्या जयंत पाटील यांच्या मागणीला दिलेला पाठिंबा, या सगळ्या माग सगळ्याच्या मागे नेमकं काय आहे? तर मित्रांनो, एक गोष्ट नाकारता येणार नाही की sharadpawar यांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवार यांच्या सोबत जायचं की नाही याचा निर्णय नवीन नेतृत्वावर सोपवलेला आहे. आणि नवीन नेतृत्व अर्थातच कोण आहे, तर शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे. म्हणजेच शरद पवार यांच्या घरचीच व्यक्ती आहे. आणि जर शरद पवार अजित पवार यांच्या सोबत जाऊ नये या मताचे असते तर हा याचा विचार तरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला असता का? नाही झाला असता मित्रांनो. पण शरद पवार जेव्हा म्हणतात की नवीन नेतृत्वाने निर्णय घ्यावा, त्यावेळेस शरद पवारांनी आपली मुखसंमती देऊन टाकलेली आहे. आणि अशा प्रकारे जर शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही हे भविष्यात एकत्र आले तर प्रदेशाध्यक्ष पद हे अर्थातच अजित पवार यांच्याच गटाकडे राहणार, कारण मुख्य राष्ट्रवादी काँग्रेस ही आता अजित पवारांची आहे आणि शरद पवार यांच्याकडे जी राष्ट्रवादी आहे त्याला शरद पवार गट असं म्हटलं जातं, शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस असं म्हटलं जातं. आणि शरद पवार यांचा गट हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे. अशा वेळेस प्रदेशाध्यक्ष पद हे कोणाकडे असणार, तर निश्चितच ते अजित पवारांकडेच असणार. आणि आता अजित पवारांचे प्रदेशाध्यक्ष कोण आहेत? सुनील तटकरे आहेत. मग तटकरे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे आपली आता प्रदेशाध्यक्ष म्हणून गरज नाही हे जाणून जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा मी राजीनामा देतोय किंवा मला मुक्त करा असं म्हटलं आहे का? मंडळी, त्याशिवाय याला या सगळ्या घटनेला वेगळा रंग लागत नाहीये मित्रांनो, रंग लागत नाहीये. भविष्यात जर खरंच हे दोन गट एकत्र आले तर आपली मानहानी होत प्रदेशाध्यक्ष सोडण्यापेक्षा अगोदरच हे प-, या पदापासून लांब व्हावं आणि भविष्यात ते पद सुनील तटकरे यांच्याकडेच राहू द्यावं, यासाठी तर जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून मला मुक्त करा असं म्हटलं नसेल का?
यामध्ये अजून एक बातमी आहे, जर हे खरं असेल तर sharadpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ajitpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र येणार आहेत यावर शिक्कामोर्तब होतं, यावर शिक्कामोर्तब होतं. कारण त्याशिवाय जयंत पाटील हे असं म्हणणार नाहीत की मला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा. sharadpawar त्यांच्या मागणीला पाठिंबा देणार नाहीत. या ठिकाणी दोन्हीही गोष्ट झालेल्या आहेत. अगोदरच प्रदेशाध्यक्ष पदावरून मोकळं व्हायचं आणि उद्या जर sharadpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ajitpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आली तर सुनील तटकरे यांना प्रदेशाध्यक्ष पदाचा मार्ग सुखकर करून ठेवायचा, यासाठी तर जयंत पाटील यांनी हे सगळं म्हटलं नसेल ना. मंडळी, काही दिवसातच आपल्याला याबद्दल निश्चित कळेल. जर दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या तर हे निश्चित आहे की जयंत पाटील यांनी राजीनामा दिला तो त्यासाठीच दिला. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, lakshyavedh जसं माझं चॅनल आहे तसंच आर्यावर्त हे देखील माझं चॅनल आहे. या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. या चॅनलला देखील तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आर्यावर्त चॅनलवर मी शक्यतो हिंदी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि थोडंसं ए आय वापरून तयार केलेले असे हे व्हिडिओ असणार आहे. नवीन तंत्रज्ञान आहे, शिकतोय, बघा तुम्हाला तेही आवडेल. धन्यवाद.